थंडी पडली की केस गळायला लागतात हात फिरवला की मुठभर केस निघतात मग ही माहिती तुमच्यासाठी आहे थंडीमध्ये केस गळती का होती थंडीच्या दिवसामध्ये केस गळणे हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे यामागची मुख्य कारणे ड्राय स्कॅल्प व वा डँड्रफ वाढणे थंडीमध्ये त्वचा कोरडी होते त्यामुळे स्कॅल्पमध्ये घट्ट कोंडा तयार होतो आणि केस रूटपासून सुटू लागतात ब्लड सर्क्युलेशन कमी होणे थंड हवेमुळे टाळूतील रक्तपुरवठा कमी होतो ज्यामुळे हेअर रूट्सला न्युरिशमेंट कमी मिळतो विटॅमिन डी कमी होते हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळे विटॅमिन डी कमी होते आणि त्यामुळे केस गळती वाढते होमिओपॅथी केस गळतीचं खरं मूळ कारण ओळखते हो म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स डॅन्ड्रब स्ट्रेस ॲनेमिया किंवा जेनेटिक टेंडेंसी औषधं शरीराचं इंटरनल बॅलन्स सुधारतात आणि हेअर रूट्स मजबूत करतात थंडीच्या दिवसामध्ये केस गळतीवर बराच फायदा होणारी काही होमिओपॅथिक मेडिसिन्स आहेत फॉस्फरस तुझा न्युरॅटिकम लायकोपोडियम हार्मोनल बॅलन्समुळे केस गळत असतील तर हे खूप उपयोगी औषधं आहेत ही औषधं वैयक्तिक सिमटम्सवर दिली जातात पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अशाच काही माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा